तुमच्या मोबाईलवर येणारे सतत अनवॉन्टेड कॉल्स, तुम्ही परेशान झालाय ना? वेगवेगळ्या कंपनीचे कॉल्स येत आहेत, कधी बँगलोरवरून येत आहेत, कधी इंटरनॅशनल नंबरवरून येत आहेत, सतत त्रास देत आहेत. दिवसातून 10, 12, 15 वेळेस कॉल्स येत आहेत. म्हणजे ज्यांना कामाची गडबड असते किंवा ज्यांना सतत डिस्टर्ब होतं त्यांना किती मानसिक त्रास होत असेल न विचार केलेला बरा. एकदा 7-8 वाजले की जे कॉल्सला सुरुवात होते की दिवसभर सतत फोन वाजतो. आपण कधी गाडीवर असतो, कधी कामात असतो, कधी मीटिंग्स मध्ये असतो, कधी एखाद्या लेक्चरला गेलेलो असतो, कधी कुठल्या व्याख्यानात असतो आणि हा फोन अचानक वाजतो. कधी कधी या अचानक येणाऱ्या फोनमुळं जे खरे आपले जवळची लोक किंवा एका इमर्जन्सीचे कॉल असतील आपण दुर्लक्ष करतो. माझ्याकडून तर बराच वेळा होतं, कारण हे अनवॉन्टेड कॉल्सने डोक्याचा अक्षरशः मंडई करून टाकली. डोकं कामच करत नाही. सतत कंपनीचे कशामुळे येतात हे फोन, काय संबंध आहे या फोनचा? एका बाजूला एखाद्या व्यक्तीला किती त्रास द्यावा, कधी बँकेचे कॉल्स असतात, कधी वेगळ्या वेगळ्या कंपन्यांचे कॉल्स असतात, कधी फेक कॉल्स असतात, कधी नको त्या वेळी नको त्या ठिकाणी नको तसले कॉल्स येतात. त्या मुली असतात बिचाऱ्या, त्यांना काही बोलता येत नाही, हिंदी भाषिक असतात, अक्षरशः डोक्याची मंडई करून टाकली म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. पण हे कॉल्स येण्याचं कारण काय, त्याचं गुपित मला सापडलंय आणि याच मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. मी वैतागलोय, मला इतके फोन येतात, आपल्या जवळच्या लोकांनी फोन केले तरी मग मी उचलत नाही. मला या अनवॉन्टेड कॉल्स मुळे मला मोबाईल साईडलाईन करावा लागतो, पण मला काळजी या लोकांची वाटते. बघा, आपण कधी टू व्हीलरवर असतो, भरगाव वेगात असतो, आपल्याला वाटतं कुणाचा तरी महत्वाचा कॉल्स येईल, कारण फोन वाजलेला असतो. अचानक वाजलेला फोन एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा तीनदा येतो आणि चालू गाडीमध्ये मग फोन घ्यावा लागतो. मला सांगा, या अनवॉन्टेड कॉल्समुळं, ह्या कंपन्यांच्या नालायकपणामुळं, या हिंदी भाषिकांच्या मुजोरीमुळं कित्येक लोकांचे विनाकारण हकनाक त्या ठिकाणी जीव जात असतील, अडचणीत आणत असतील. ठीक आहे, गाडीवर फोन उचलायचा नाही हे आपल्याला कळू शकतं, परंतु काही माणसं हे गडबडीत असतात, इमर्जन्सी मध्ये असतात आणि त्यांना वाटतं की तिथून फोन आला असेल म्हणून ते गडबडीत उचलायला जातात. काही ठिकाणी फोन वापरू नका, रेस्ट्रिक्टेड असतं, माननीय कोर्ट असेल किंवा अशी काही निर्बंधित स्थळ असतात जिथं फोन वापरणे हे गुन्हा असतो आणि तिथं असा अचानक हा फोन वाजतो की आबरूचे धिंडवडे काढण्यासारखं. या मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. हे कॉल्स का येतात? सर्वप्रथम मी Santosh Shinde, Santosh Shinde Official या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. सामाजिक विषय घेऊन आलोय. कदाचित तुम्हाला राजकीय विषय ऐकायची सवय असते, परंतु ह्या फोन कॉल्सनी इतका वैताग आला. दिवसभरातले मी तुम्हाला, तुम्ही पाहू शकता, दिवसभरात कमीत कमी 10, 12, 15 कॉल्स. अरे मीच एकटा आहे का? मलाच काय एवढे फोन? कारण मी एक चूक केलेली आहे. माझ्या एका चुकीमुळं इतके अनवॉन्टेड कॉल्स येतात कंपन्यांचे. बरं, हे कॉल आल्यानंतर स्क्रीनवर लाल दिसतं इथपर्यंत ठीक आहे, पण जो मानसिक त्रास होतो ना, बरं हे नंबर ब्लॉक तरी किती करायचे? मी कमीत कमी 150 ते 200 कॉल्स मागच्या फक्त 15 दिवसात ब्लॉक केले. प्रत्येक वेळेस नवीन नंबर, प्रत्येक वेळेस नवीन नंबर. अरे काय धंदा लावलाय? चुका आपल्या आहेत, आपल्याला काही गोष्टी कळत नाहीत किंवा आपला नाईलाज असतो म्हणून आपण ती गोष्ट करतो आणि आपल्याला या त्रासाला सामोरं जावाच लागतं. म्हणून मी हा व्हिडिओ बनवलाय. विनंती आहे की हा इतरांना पण शेअर करा. जागरूक नागरिक होणं फार महत्वाची गरज आहे. आणि या कॉल्सला बंद कसं करायचं? हे कॉल्स बंदच होऊ शकत नाहीत, पण हे येतात कशामुळं याचं एक सिंपल रिझन आहे. मित्रांनो, आपण नेहमी ऑनलाईन शॉपिंग करतो, आपण नेहमी ऑनलाईन वेगळ्या वेगळ्या वेबसाईट सर्च करतो. आपण फेसबुकला असू द्या, वेबसाईटला असू द्या, काही कंपन्यांच्या जाहिराती असतात. आपण त्या ओपन जरी केल्या तरी आपल्या मागे भुंगा सुरू होतो, कारण तुम्ही ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तिथं सर्च केलेलं असतं. आणि आता टेक्नॉलॉजी कशा पद्धतीची झाली आहे तुम्हाला माहिती आहे. तुमची तिथं एंट्री तुम्ही केल्यानंतर, एंट्री याचा अर्थ तुम्ही फक्त ती ओपन करून जरी पाहिली तरी, कारण तुमचं आज सगळं डिटेल्स ऑनलाईन शेअरिंगवरच आहे, आपोआप तुमचा फोन तिकडं रजिस्टर होतो आणि या सगळ्यांचा डेटा ही लोक गोळा झालेला मग ह्या फालतू कंपन्यांना देतात आणि ते आपला जीव काढतात. बराच वेळा आपण ऑनलाईन फ्लिपकार्ट असेल, नॅपटॉल असेल किंवा अजून वेगळे वेगळे ब्लिंकिट असेल, हे जे शॉपिंग एजन्सीज म्हणूया किंवा ऍप म्हणूया, याच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी शॉपिंग करतो. आपण आपली नंबर रजिस्टर केलेले आहेत.
आणि मग तुम्ही ज्यावेळेस शॉपिंग करता किंवा वेगळ्या वेगळ्या वस्तू पाहायला जाता त्यावेळेस तुमचं मीटर त्या ठिकाणी पडलेलं असतं आणि ती पडलेलं मीटर तुमचा जीव काढण्याचं काम करतं. कारण मी बऱ्याच मित्रांशी चर्चा केली. मी ज्यावेळेस हा व्हिडिओ त्या ठिकाणी आत्ता आज बनवला त्याच्या अगोदर मी दिवसभरात 2-4 जणांना सहज चर्चा केली. ते म्हणले मला कधीच अगोदर याच्या अगोदर फोन जास्त करून येत नसायचे, पण मी काल परवा एक ऑनलाईन सर्च केलं आणि तेव्हापासून मला कॉल सुरू झाले. मी म्हणलं मग आता आपली चूक आहे का? आपण ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आता डिजिटल इंडिया नावाचं जे काही आपण नवीन सगळं स्वीकारलंय, तर मग ते त्याचे खरं तर बघा ना परिणाम किंवा दुष्परिणाम या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर हे हेडेकची लक्षण आहेत. काही भारीतली मोबाईल असे आहेत की ज्याच्यामध्ये ह्या कॉल्सला बंद करण्याची सिस्टीम आहे, पण ती 0.12% सुद्धा लोक नाही आहेत हो. इतर जी सर्वसामान्य लोक आहेत त्यांना हा त्रास आहे. तुम्ही आपले आई वडील किंवा जे वयस्कर मंडळी मोबाईल वापरतात, आपण कधी कधी फोन केला तर ती उचलत नाहीत, ते लोक कामात असतात किंवा इकडे तिकडे मोबाईल ठेवलेला असतो, त्यांना आवाज गेलेला नसतो, बरोबर. मग ते एक तरी पण फोन आला म्हणून उठायला जातात, उठून त्या ठिकाणी फोन बघतात आणि कंपनीचा फोन असतो असं म्हणून त्यांना 1, 2, 3, 4 वेळेस उठ बस करायला लागते. म्हणजे हा प्रत्येक व्यक्तीला त्रास आहे. याचा त्रास कशामुळे होतोय तर हे आपल्या ऑनलाईन जे आपण सर्चिंग करतो या सगळ्या गोष्टीमुळे. बरं, तीच एक गोष्ट आहे का? होय, ही पण गोष्ट आहे, पण अजून काही गोष्टी आहेत. आपण आपला मोबाईल नंबर किंवा आता इलेक्शनच्या निमित्ताने जी लोक सर्वे करायला आला होता त्यांना दिला, किंवा आपण जिथं कुठे कार्यक्रमाला जातो तिथं नोंदणी करतो, एखादी कंपनी असते तो सगळा डेटा घेते. हा सगळा डेटा कुणी ना कुणी इतरांना त्या ठिकाणी विकत असतं. अर्थात ते कलेक्शन असतं, कारण ते जिवंत लोकांचं कलेक्शन असतं आणि हाच डेटा लोकांना पाहिजे असतो. डेड फोनचा उपयोग नाही, त्यांना कोणी फोन करणार नाही, कारण त्यांचे नंबर काही लोकांचे बंद असू शकतात, काही लोक मोबाईल त्यांनी वापरायचा बंद केलेला असतो. परंतु जे चालू फोन आहेत ते आपण ऑपरेटिंग मध्ये ठेवतो आणि या अशा त्रासाला कंटाळतो. मला एवढंच या ठिकाणी म्हणायचंय, तुम्ही जरी ह्या कॉल्सला परेशान झालेला असला तर याच्यावर एकच उपाय, एका फोनवरून जर सतत फोन येत असतील तर फोन ब्लॉक करणे. तुम्ही दुसरं काहीच करू शकत नाही. वेगळे वेगळे ऍप जरी तुम्ही डाउनलोड केले तिथं सुद्धा आपला फोन रजिस्टर होतोय. त्याच्यामुळे इतर ऍप डाउनलोड करून एकापासून वाचण्यासाठी दुसरं संकट अंगावर घेण्यापेक्षा याच्यापासून कसा त्रास त्या ठिकाणी कमी होईल, त्याला उत्तम उदाहरण म्हणजे एकच आहे, आल्याला हा असा अनवॉन्टेड कॉल्स हे ब्लॉक करणे, कंपनीचे फोन ब्लॉक करत राहणे, सतत ब्लॉक करणे, रिपोर्ट मारणे, हेच काम केल्याशिवाय पर्याय नाही. कारण एखादा, आणि हे पण लोक फार हुशार झालेत, सततच्या कॉलवर लोक फोन नाही उचलत कारण रेड सिग्नल जातो म्हणून ते सुद्धा नवीन नवीन फोन घेऊन, नवीन नंबर घेऊन आपल्याला त्रास द्यायचाच कार्यक्रम करतात. पण आपण शिरजोर होणं हाच एक आपल्याकडे उपाय. पण याच्यामुळे मानसिक त्रास जो होतोय ती न चर्चा केलेली बरी. मला अनुभव आलाय, तुम्हाला जर अनुभव आला असेल तर नक्की शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. कमेंट करायला विसरू नका.